पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून 25 वर्षीय तरुणाने दुचाकीवरून घराकडे निघालेल्या पती पत्नीवर हातातील पिस्तुलातून गोळ्या झाडून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना रोपळे येवती रोडवर 8 एप्रिल रोजी दुपारी 12च्या दरम्यान घडली. या प्रकरणी तरुणावरती मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजी कुंडलिक जाधव, वयवर्ष 65, राहणार येवती व त्यांच्या पत्नी सुरेखा शिवाजी जाधव, वयवर्ष 60 असे दोघी पती पत्नी पंढरपूरहून देवदर्शन करून रोपळे येवती रोडवरून येवतीकडे निघाले असता स्कूटी मोटरसायकलवरून येत असताना गावातीलच दशरथ केरू गायकवाड याने 4 वर्षापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मोटरसायकलवर येऊन जाधव पती पत्नीला "आता कळाला का माझा हिसका? तुला आता जिवंत सोडत नाही" असे म्हणून हातातील पिस्तुलातून गोळ्या झाडून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात जाधव पती पत्नींना उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेटगे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. याबाबत फिर्यादी शिवाजी जाधव यांनी दिली आहे. घटनेनंतर दशरथ गायकवाड हा फरार असून पोलिसाची दोन पथके त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील हे सध्या करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर आदींनी घटनास्थळी भेट देत तपासाच्या सूचना केल्या. पोलिसाच्या पथकाने घटनास्थळीची पाहणी करत फायर झालेले व फायर न झालेले राऊंड, मॅगझिन जप्त केले आहेत. घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखा, ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर आदींनी घटनास्थळी भेट देत तपासाच्या सूचना केल्या. पोलिसाच्या पथकाने घटनास्थळीची पाहणी करत फायर झालेले व फायर न झालेले राऊंड, मॅगझिन जप्त केले आहेत. घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखा, ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. या घटनेनंतर परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली होती.